दिवसाढवळ्या 1 लाखाची बॅग हिसकावून चोरांनी केला पोबारा. भोकरदन तालुक्यातील राजूर येथील सराफाचे दुकान असलेले सोना चांदीचे व्यापारी दररोज जालना येथून ये जा करतात. रोजच्याप्रमाणे संध्याकाळी 6 वाजता दुकान बंद करून व्यापारी राम पांडुरंग लोळगे हे जालना येथे जाण्यासाठी बसस्टँडकडे जात असताना पाठीमागून 3 चोरट्यांनी गाडीवर येऊन राम पांडुरंग लोळगे यांच्या गळ्याला चाकू लावून 1 लाख रुपये असलेली बॅग हिसकावून पोबारा केला. लोळगे यांनी त्या चोराला विरोध केला, पण त्यांनी गळ्याला चाकू लावून बॅग हिसकावून घेऊन ते पसार झाले. सदर घटना ही राजूर पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी पाहणी केली व त्या चोरट्याचा तपास पोलीस करीत आहे. या घडलेल्या घटनेमुळे व्यापारी वर्गामध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. याकडे पोलीस प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे, असे व्यापारी वर्गाकडून मागणी होत आहे.
आले आम्ही लक्ष्मण सेठ आणि आम्ही चाकू मारण्याचा प्रयत्न केला आणि खूप जोरात बॅग हिसकून चाकू मारण्याचा प्रयत्न केला, पण मग त्यांनी नंतर पुढे जाऊन बंदूक वगैरे काढली, शूट केलं. त्याच्यात ते चौक पोलीस त्यांच्या मागं, पण ते नाही भेटले, ते कुठंच दिसले. रक्कम 1 लाख रुपये होती. दुकानच्या चाव्या वगैरे, शॉपच्या चाव्या, हे ते सगळं.